रोज नेहमी मुलांच्या डब्याचा प्रश्न, नाश्त्याला काय बनवायचं, प्रत्येक गृहिणीला पडलेला प्रश्न. त्यासाठी मी तुमच्यासाठी उकडलेल्या बटाट्यापासून झटपट पौष्टिक नाश्त्याचा एक कुरकुरीत प्रकार घेऊन आलेले आहे. बाहेरून एकदम क्रिस्पी आणि आतून सॉफ्ट आहे आणि खायला अगदी मस्तच लागतो. रात्री जरी तुम्ही हा उकडलेल्या बटाट्याचा नाश्ता बनवून ठेवलात तरी सकाळी शॅलो फ्राय करून नाश्त्यासाठी डब्यासाठी तुम्हाला देता येईल. recipe नेहमीप्रमाणे टिप्ससह तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, तेव्हा ती अगदी शेवटपर्यंत स्किप करू नका. चला तर वेळ न घालवता सुरुवात करूया. तर असा हा कुरकुरीत नाश्ता आपण उकडलेल्या बटाट्यापासून करणार आहोत. इथे मी सर्वात प्रथम दोन उकडलेले बटाटे घेतले आहेत. वजनी मोजाल तर साधारण दोनशे ग्रॅम होतील. या बटाट्याला आपण स्मॅशरने स्मॅश करून घेऊयात. बटाटा छान स्मॅश करून घेतल्यानंतर यात टाकूया एक छोटा चमचा Red chilli flakes, अर्धा छोटा चमचा जिरा, अर्धा छोटा चमचा आलं लसूण पेस्ट, दोन बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या, पाव चमचा हिंग घालून साधारण अर्धा वाटी तांदळाचं पीठ, चवीप्रमाणे मीठ, सोबतच कसुरी मेथी घालून सर्व जिन्नस एकजीव करून घेऊयात. आता हाताने याचा गोळा बनवायचा आहे. इथे तांदळाचं पीठ कमी जास्त लागू शकतं, हे बटाट्यामध्ये मॉइश्चर किती आहे त्यावर अवलंबून आहे. जर तुम्हाला पाण्याची गरज वाटल्यास हलकंसं गरम पाणीच वापरा. हे पहा, आपल्याला अशा तऱ्हेचा डो पाहिजे. आता हे दोन पोर्शनमध्ये डिवाइड करा. प्रथम एका पोर्शनला दोन्ही तळहातावर प्रेस करून लांब रोल बनवायचा आहे. मी व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे दुसराही पोर्शनचा लांब रोल बनवून घ्या. आता याचा थिकनेस कमी जास्त करू शकता. हे पहा, हा रोल तयार आहे. आता हे दोन्ही रोल आपल्याला स्टीम करून घ्यायचे आहेत. स्टीम करण्यासाठी एक चाळण घेऊन त्याला अर्धा चमचा तेल लावून घ्या. हे रोल तेल लावलेल्या चाळणीवर ठेवा. तुमच्याकडे स्टीमर असेल तर स्टीमर घ्या. आधीच मी गॅसवर एका पातेल्यात पाणी तापत ठेवलं होतं, त्यावर ही चाळण अलगद ठेवा आणि झाकण लावून आपल्याला सात ते आठ मिनटं स्टीम करून घ्यायचे आहेत. सात मिनिटांनंतर हे अगदी परफेक्ट स्टीम झालेले आहे ते पाहू शकता. आता हे दहा मिनटं थंड करायला पंख्याखाली ठेवा. थंड झाल्यानंतर मी तुम्हाला कापून दाखवते. हे पहा, अर्धा अर्धा इंचावर तुकडे करायचे आहेत. आता तुम्ही हे असंच देखील चटणीबरोबर खाऊ शकता. जर तुम्हाला अजून याला चटपटीत बनवायचं असेल तर पुढची प्रोसेस करूया.
गॅसवर आपण पॅन गरम करून घेतलेला आहे आणि साधारण तीन चमचे तेल घातलेलं आहे. तेल हलकंसं गरम झाल्यावर त्यावर पाव चमचा काळे तीळ घालायचे. त्यावर हा नाश्ता असा पसरवून घ्यायचा. फोडणीमध्ये टाकल्यानंतर चाळीस ते पन्नास सेकंद उलटसुलट परतून घ्यायचे. याने काय होईल, चवीमध्ये खूप फरक पडेल आणि कुठल्याही चटणीची गरज वाटणार नाही. कमी तेलामध्ये एकाच वेळी सगळा नाश्ता तळून घ्यायचा आहे. पाच मिनिटं रंग बदलेपर्यंत परतून घ्यायचा आहे. आपण नाश्ता छोटा छोटा केला असल्यामुळे कमीत कमी वेळात बनवून तयार होतो. तर अगदी कमी तेलामध्ये तुमचा हा पौष्टिक नाश्ता तयार झालेला आहे, एकदम कुरकुरीत मस्त असा. आता एक टीप आहे, बऱ्याच जणांना बटाटा वर्ज्य असतो किंवा खात नाहीत. अशा वेळेस तुम्ही सुरण, रताळं, लाल भोपळा किंवा किसलेला कोबीही वापरू शकता. जेही वापरत असाल, बनवण्याची पद्धत अगदी सारखीच आहे. ह्या नाश्त्याचा रोल जरी फ्रीजमध्ये बनवून ठेवला तरी दोन दिवस अगदी आरामात राहतो. सकाळच्या नाश्त्याला शॅलो फ्राय किंवा डीप फ्राय करून तुम्ही खाऊ शकता. असा हा नाश्ता आतून मस्त शिजलेला आहे आणि बाहेरून एकदम कुरकुरीत झालेला आहे. आजची recipe कशी वाटली कमेंट करायला अजिबात विसरू नका. नुसताच खायला किंवा टोमॅटो केचप, शेजवान सॉसबरोबर हे मस्तच लागतं. चला तर भेटू एका नवीन आणि मस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत हेल्दी खा आणि स्वस्थ रहा. धन्यवाद.